आटपाडी हे तालुक्याचे ठिकाण असून शहराची लोकसंख्या सुमारे 35,000च्या घरात आहे. आटपाडीमध्ये ग्रामपंचायत कार्यरत आहे. तालुक्याच्या ठिकाणी नगरपंचायत किंवा नगरपालिका करण्याचा शासनाचा धोरणात्मक निर्णय झालेला आहे व त्याची अंमलबजावणी राज्यासह सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये करण्यात आलेली आहे. परंतु राजकीय साठमारीमुळे आटपाडीवर अन्याय झालेला आहे. आटपाडी शहराचा विस्तार मोठा आहे. ग्रामपंचायतीमार्फत लोकांना सोयीसुविधा पुरविणे अशक्य असल्यामुळे आटपाडी ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपालिकेत व्हावे अशी सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे. 2 मे 2018 रोजी आटपाडी ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतमध्ये झाल्याचे राज्य शासनाने जाहीर करून त्या अनुषंगानं अधिसूचना जाहीर केली होती. सदरची अधिसूचना निघण्याच्या घटनेला 8 महिने होऊनही प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली नाही. ही अंमलबजावणी होऊ न देण्याच्या पाठीमागे कोण आहे असा सवाल समस्त आटपाडीकरांना पडला आहे. नगरविकास मंत्रालयानं अधिसूचना काढूनही कार्यवाही न करण्यामागे राजकीय दबावतंत्र असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आटपाडी ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपालिका किंवा नगरपंचायतीमध्ये व्हावे यासाठी अनेक राजकीय सामाजिक संघटनांनी स्वाभिमानी विकास आघाडीला धरणे आंदोलनाच्या ठिकाणी येऊन पाठिंबा दिला. यामध्ये बळीराजा शेतकरी संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर उन्मेष देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे आटपाडी तालुका अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, RPIचे राजेंद्र खरात, काँग्रेसचे DM Patil, Lingayat समाजाचे राजेंद्र राजमाने यांनी सदर धरणे आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी स्वाभिमानी विकास आघाडीचे भारत तात्या पाटील, आनंदराव बापू पाटील, बाळासाहेब सागर, चंद्रकांत दौंडे, अशोक लवटे, नौशाद मुल्ला, सुहास देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्व आपले आटपाडी गावातील आणि तालुक्यातील सर्व कार्यकर्ते स्वाभिमानाचे, आज आपल्याला ही वेळ कोणी आणली की पहिलं आपल्याला शोधायला लागेल. आज आपल्याला हे आंदोलन करायला आपल्याला पाठिंबा गेल्या वर्षापासून आपण नगरपालिका झाली झाली म्हणून सगळे लोक बऱ्याच वेळा आपण हे केलं, माहिती झाली सगळ्याला. मला वाटतं पहिला अधिसूचना 2012ला निघाली, दुसरी 2014ला आणि तिसरी मे 2018ला, तरीही आपल्याला होत नाही. पुऱ्या महाराष्ट्रात फक्त एकमेव आटपाडीत आहे गाव असं राहिले त्याची नगरपालिका झाली नाही. म्हणजे आम्हालाच कळलं आम्ही आटपाडीत आहे, महाराष्ट्रात आहे का पाकिस्तानमध्ये काय कर्नाटकमध्ये आहे.
आणि आता मी काही जादा बोलणार नाही, परत नंतर काही मला हे आता रोज आमचं हे आंदोलन आहे. पण माझी एक अनिल भाऊला एक विनंती आहे, आपल्या घाणेरडे राजकारण करू नका, तालुक्याचा विकास होऊ द्या. आज जर आमच्या त्यांचं हे खानापूर तालुका म्हणजे त्यांचा तालुका असल्यामुळं त्याची लोकसंख्या 12,000 असताना सुद्धा ती आमची 35,000 आहे. 12,000 असताना खानापूर होते आणि आटपाडी 35,000 लोकसंख्या असून मागे ठेवली जाते.
मध्ये जे तालुक्याचे ठिकाण आहेत त्या ठिकाणामध्ये संपूर्ण तालुक्याचा तिथल्या यंत्रणेवरती लोड असतो. वर्दळ असते तालुक्याच्या ऑफिसला ये जा, तालुक्यातल्या सगळ्या जनतेची असते आणि म्हणून या ठिकाणी ग्रामपंचायतला हा कारभार करणं मर्यादा आहे. आणि म्हणून त्यावेळच्या सरकारनं निर्णय घेतला की या महाराष्ट्रामधल्या सगळ्या तालुक्यांचा समावेश ज्या त्या लोकसंख्येच्या आधारे नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद अशा प्रकारचा निर्णय झाला. त्यावेळेला आटपाडी नगरपंचायत व्हावी अशा प्रकारचा आदेश निघाला. पण या आटपाडी तालुक्यातल्या नेते मंडळी, या विभागाचे आमदार, या विभागाचे खासदार हे मतापुरतं काम करतायत आणि असं असलं तरी या जनतेचं.
अनिल बाबा 100 चोर म्हणण्याची वेळ आलेली आहे. अशी परिस्थिती खर तर ही आपल्या आटपाडी तालुक्याची त्यांनी केलेली आहे. अनिल बाबा एकटे आहेत, त्यांना ठरलेली टक्केवारी आहे. जागेवर जरी 20% खातोय, खाली आलेला पुन्हा 10% खातोय, त्यातनं राहिलेला पुन्हा 5% खातोय आणि ज्याने कॉन्ट्रॅक्ट घेतलंय तो मोकळा घरी जातोय.
Prashant देशमुखसह मी Hemant Pendse, BGB TV Marathi, Atpadi.